शेतकरी मित्रांनो नमस्कार. तिफन फाउंडेशन आणि सहाय्यक कृषी अधिकारी परिवाराच्या वतीने मी यशवंत गव्हाणे सिंधुदुर्गहून तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आमच्या सहाय्यक कृषी अधिकारी परिवार आणि तिफन फाउंडेशनला गेल्या कित्येक वर्षामध्ये दोन हजार सतरापासून गेली आठ वर्ष तुम्ही खूप भरभरून प्रेम दिलं. चारशे सत्याऐंशी वेबिनार असतील, कोकण हापूस महोत्सव आहे, वायगाव हळद महोत्सव आहे, त्यानंतर जालना मोसंबी महोत्सव आहे, त्यानंतर दोन वर्ष सलग खरीप हंगामामध्ये बीज प्रक्रिया स्पर्धा असतील, ऑनलाईन बीज प्रक्रिया स्पर्धा असतील, त्याच्यानंतर सध्या सुरू असलेले खरीप हंगाम संकल्प स्पर्धा दोन हजार पंचवीस आहे. या सर्व उपक्रमाला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला आणि या प्रतिसादानंतर याच हंगामापासून एक नवीन संकल्प घेऊन येतोय. हा नवीन संकल्प काय आपण समजून घेऊया. हा नवीन संकल्प आहे फिजिटल शेती संवाद. आता हे वेगळं काय आहे किंवा काय आपण अगदी समजून घेऊया. फिजिटल शेती संवाद म्हणजे मी जसं आता शेतावर उभा आहे असेच माझ्या सह महाराष्ट्रामध्ये अगदी कोकणापासून ते विदर्भापर्यंत आणि दक्षिण महाराष्ट्रापासून खानदेशपर्यंत आमचे जे सहकारी आहेत हे फिजिकली प्रत्यक्ष शेतावर जाणार आहेत आणि तिथं जी पीक परिस्थिती आहे त्या त्या भागातली आहे. समजा मी यशवंत गव्हाणे, मी सिंधुदुर्गमधून आहे, तर माझ्याबरोबर भात शेती असेल, आंबा आहे किंवा शक्य झालं तर इतर पिकं पण पिकावर पण संवाद आपल्याशी साधेल. सेम अशाच अवस्थेमध्ये विविध भागातून विविध पिकावर आपले मंडळी बोलणार आहेत, ते प्रत्यक्ष शेतावर जातील. गेल्या आठवड्यामध्ये काय पीक परिस्थिती होती, ह्या आठवड्यामध्ये काय पीक परिस्थिती, पुढच्या आठवड्यामध्ये काय पीक परिस्थिती असेल, ह्याचा प्रत्यक्ष पाहणी किंवा त्यांचे अंदाज आहे, त्यांचा अभ्यास आहे, त्यानुसार सद्य परिस्थितीमध्ये पिकाला कुठली अन्न द्यावे लागतील, कुठली खतं द्यावी लागतील किंवा कुठली कीड रोग आलेली किंवा कुठला कीड रोग येऊ शकतो किंवा असं पुढच्या आठवड्यातला हंगाम हवामान कसं असेल, मागच्या मधलं कसं असेल होतं, यानुसार तुम्हाला तुमच्याशी संवाद साधतील की ह्या आठवड्यामध्ये दहा दिवसामध्ये पंधरा किंवा येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला काय करावं लागेल की काय करू शकता, हे तुम्हाला आम्ही आम्ही असो फिजिकली पण तुम्हाला हे डिजिटली पाहायला मिळेल. आता हे संपर्क साधायचा का कसा किंवा तुम्हाला बघायला कुठे मिळेल, तर सिम्पल आहे की आपले नेहमीचे जे सहाय्यक कृषी अधिकारी फेसबुक पेज आहे इथे तुम्हाला हे सगळं पाहता येईल. आणि तुम्हाला जर त्यातून काही शंका असेल तर कॉमेंटमध्ये तुम्ही तुमची शंका आहे किंवा तुमची त्या विषयासंबंधित टेक्निकल अडचण आहे ती तुम्ही विचारू शकता, तिथे तुम्हाला त्यावर तो सल्ला मिळेल. तर बघूया, मी तर यशवंत गव्हाणे सिंधुदुर्गमधनं आहेच, तुम्हाला जास्तीत जास्त दिसेल आंब्याच्या आणि भाताच्या शेतीमध्ये, शक्य झालं तर आपण काजूच्या शेतामधनं सुद्धा तुम्हाला काजूबद्दल सुद्धा संवाद साधू. माझ्यासोबत महाराष्ट्रातून आता कोण कोण आहेत हे पण पहा.
नमस्कार, मी सुखदेव जमदडे, अहिल्यानगर. फिजिटल शेती संवादच्या माध्यमातून आपण कापूस व तूर या दोन पिकावर चर्चा करणार आहोत आपल्या नेहमीच्याच ठिकाणी म्हणजेच सहाय्यक कृषी अधिकारी फेसबुक पेजवर.
नमस्कार, मी विनायक मेहत्रे बुलढाण्याहून. फिजिटलच्या माध्यमातून आपण दर आठवड्याला भेटणार आहोत सोयाबीन या महत्त्वाच्या पिकासाठी सल्ला आणि मार्गदर्शन तसेच शेतकऱ्यांचा अनुभव यामध्ये आपण घेणार आहोत. तर चला तर भेटूया.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अनंत देशमुख अकोल्यावरून बोलतोय आणि लिंबू, कपाशी, सोयाबीन आणि तूर या पिकांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणीवर मात करण्यासाठी आपल्या सर्वांच्या सोबत संवाद साधण्यासाठी फिजिटलच्या माध्यमातून आपल्यासोबत लवकरच जॉईन होत आहे.
नमस्कार, अ, मी दिनेश पाटील जळगाववरून. आपण फिजिटलच्या माध्यमातून कापूस व मका पिकात अ, येणाऱ्या भविष्यातल्या अडीअडचणी व शेतकऱ्यांशी चर्चा या बाबतीत अ, लवकरच भेटणार आहोत थेट बांधावरनं फिजिटलच्या माध्यमातून. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमोल हिसेकर वाशिम आणि आपण फिजिटलच्या माध्यमातून भेटणार आहोत आणि यामध्ये आपण महत्त्वपूर्ण अशा संत्रा जे पीक आहे आपलं फळपीक त्याबाबत शेतकऱ्यांचे मार्गदर्शन शेतकऱ्यांना करणार आहोत. त्यांचा किंवा विविध शेतकऱ्यांचे सल्ला याबाबत आपण सविस्तर माहिती देणार आहोत.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण इथून पुढे फिजिटल शेती संवाद या माध्यमातून सोयाबीन आणि तूर या पिकाविषयी प्रत्येक आठवड्यामध्ये काय घडामोडी घडतात, पिकाची कशी काळजी घेतली जावी, त्याबरोबर कुठली फवारणी झाली पाहिजे आणि कशा पद्धतीने त्याची निगा राखली पाहिजे जेणेकरून आपल्याला उत्पादनामध्ये वाढ होईल, यासाठी आपण भेटणार आहोत. भेटण्याचं ठिकाण म्हणजेच आपलं सहाय्यक कृषी अधिकारी फेसबुक पेज. धन्यवाद.
नमस्कार, मी संतोष पाटील कोल्हापूर. आजपर्यंत आम्ही तिफन फाउंडेशन आणि सहाय्यक कृषी अधिकारी फेसबुक पेजच्या माध्यमातून आपल्याशी जोडले गेलेलो आहोत, परंतु आम्ही सध्या या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांशी वेगळ्या पद्धतीने संवाद साधणार आहोत. होय, संवादच साधायचा आहे, परंतु कसा? हा जो मोबाईल आहे हा डिजिटल पद्धतीनं आपल्या सगळ्यांना परिचित आहे, परंतु फक्त याच माध्यमाचा वापर न करता आम्हाला प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या शेतामध्ये यायचं आहे आणि त्यांच्याशी संवाद साधायचा आहे. तर अनोख्या अशा फिजिटल शेतकरी संवाद या कार्यक्रमासाठी आम्ही सर्वजण तिफन फाउंडेशनचे शिलेदार घेऊन येत आहोत आपल्यासाठी एक आगळा वेगळा उपक्रम.
हे काही प्राथमिक उदाहरणं आहेत. ह्यांच्या बरोबरच आणखी काही मंडळी सुद्धा आपल्या सोबत असणार आहेत, आपल्याशी संवाद विविध भागातून विविध पिकावर आपल्याशी संवाद साधणार आहेत. आता पण जसं आपण एकत्र वाटचाल केली तसं इथून पुढे सुद्धा नक्कीच वाटचाल करू आणि ह्या सुद्धा उपक्रमाला भरभरून प्रतिसाद द्यावा हीच तुमच्याकडून अपेक्षा. धन्यवाद.